संपूर्ण महाराष्ट्रासाठी आत्ताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात धडाकेबाज निर्णय, दिले तातडीने आदेश. 8 जून 2025 रविवार, काही मिनिटांपूर्वीच्या या बातम्या आहेत मित्रांनो. तर या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओ जाणून घेऊया. पहिली बातमी बघा. राज्य सरकारने सुरू केलेली लाडकी बहीण योजना अनेक कारणांनी कायमच चर्चेत असते. गेल्या काही दिवसांपासून लाडकी बहीण योजना बंद होणार असल्याचे बोललं जात आहे. यावरून विरोधकही टीका करत आहेत. यामुळे लाडक्या बहिणी नाराज झाल्या आहेत. पण आता राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडकी बहीण योजना कधीही बंद पडणार नाही असे स्पष्ट शब्दात सांगितले आहे. ते जळगावात बोलत होते. एकनाथ शिंदे यांनी जळगाव जिल्ह्याचा दौरा केला. यावेळी एकनाथ शिंदेंनी पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना कधीही बंद पडणार नाही, या योजनेमुळे सरकार कुठेही अडचणीत आलेले नाही असे ठामपणे सांगितले. पुढील बातमी बघा. शालेय विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारकडून मोठं पाऊल उचलण्यात आलं आहे. यासाठी राज्य सरकारकडून पूर्वयोजना केल्या जात आहेत. विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी शालेय बस चालकांची पार्श्वभूमी तपासली जाणार आहे. दर आठवड्याला त्यांची मद्यपान व औषध चाचणी करण्याचा निर्णय शालेय शिक्षण विभागाने घेतला आहे. शालेय विभागाने जारी केलेले नवीन नियम राज्यातील सर्व शाळांना लागू करण्यात आले आहेत. शालेय शिक्षण विभागाने जारी केलेल्या निर्णयानुसार चालक, सफाई कामगार, महिला सेविकांची सकाळी आणि सायंकाळी अशी दोन्ही वेळेस चाचणी होणे गरजेचे आहे. पुढील बातमी पहा. महाराष्ट्रातील ST महामंडळाचे खाजगीकरण होण्याची शक्यता आहे. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी तसे संकेत दिले आहेत. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या ST जागांचा व्यावसायिक विकास करून उत्पन्न वाढीसाठीचा नवा मार्ग शोधण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. यामध्ये बस स्थानक आणि आगार परिसराचा समावेश असून त्यांचा विकास सार्वजनिक खाजगी भागीदारी पद्धतीने करण्यात येणार असल्याची माहिती परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिली आहे. पुढील बातमी बघा. आषाढी यात्रा कालावधीत श्री विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी मोठ्या संख्येने भाविक येतात. या आषाढी यात्रा कालावधीत येणाऱ्या भाविकांना मंदिर समितीमार्फत मुबलक सोयी सुविधा उपलब्ध करण्यात येणार आहेत. तसेच भाविकांचे सुलभ व जलद दर्शन व्हावे यासाठी दिनांक 27 जून पासून 24 तास दर्शन व्यवस्था उपलब्ध होणार असल्याची माहिती मंदिर समितीचे सह अध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी दिली. पुढील बातमी बघा. राज्यातील पाऊस वाढतच असून 8 ते 13 जून या 6 दिवसांच्या कालावधीत बहुतांश जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. दरम्यान 10 जून पासून मान्सूनचा मुक्काम मुंबई पुण्यातून संपवून तो राज्यातील इतर भागात जाईल असा अंदाज आहे. हवामान विभागाने 9 जून पर्यंत राज्यातील बहुतांश भागाला येलो अलर्ट देत पुढे 2 दिवस पाऊस थांबणार असल्याचा अंदाज दिला होता. मात्र 9 ते 13 जून असा 4 दिवस पावसाचा मुक्काम वाढला आहे.